मित्रांनो, आता कृषी विभागाच्या विविध योजनांसाठी शेतकरी कार्ड तयार करावे लागणार आहे. मित्रांनो, या ॲग्रिस्टॅक farmer ID कार्डसाठी आपण आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करू शकतो याची या ठिकाणी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला mhfr.agristack.gov.in म्हणजेच mhfr.agristack.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. बघा, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी ॲज अ फार्मरवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला खाली क्रिएट न्यू युजर अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. ओके, या ठिकाणी जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. मित्रांनो, आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला खाली सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर केल्यानंतर तुम्हाला जो OTP जो येईल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा OTP तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच नंबरवर येतो आणि तुम्हाला नंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, कधी कधी तुम्हाला इंटरनल सर्व्हर एरर येऊ शकतो. ओके, तरी तुम्हाला पुढची प्रोसेस करत राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इंटरनल एरर सर्व आला तर तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक करत राहायचं आहे आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं व्हेरिफिकेशन ओके झालेलं आहे. या ठिकाणी तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन ऑलरेडी येऊन जाईल. ओके, तुमची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या ठिकाणी येऊन जाते. पुढे परत तुमचा खाली मोबाईल नंबर टाकून परत तुमचं व्हेरिफिकेशन तुम्हाला करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता बघा, तुम्हाला मोबाईल नंबर जो OTP येईल तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि परत तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाईड ओके असं येईल. ओके, आणि या ठिकाणी तुम्हाला खाली आल्यानंतर तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. तुम्ही कोणताही पासवर्ड या ठिकाणी सेट करू शकता. आणि नंतर तुम्हाला क्रिएट माय अकाउंटवर क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी your user account has been successfully activated, you can now log in to register and manage to your account. तुम्हाला या ठिकाणी ओकेवर क्लिक करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी तुमचा जो मोबाईल युजरनेम आहे तो टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो पासवर्ड तुम्ही सेट केला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि यानंतर याचा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा देखील तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे आणि रजिस्टर ॲज फार्मरवर क्लिक करायचं आहे. यानंतर बघा do you want to change your registered mobile number असं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नो असं यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुमचं जो या ठिकाणी ईमेल ID आहे तो काय मॅन्डेटरी नाही, तो टाकायचा नाही तुम्हाला. या ठिकाणी तुमचं मराठीमध्ये जे नाव आहे लोकल लँग्वेजमध्ये ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, ते बरोबर आहे का बघायचं आहे. इंग्लिशमधलं बरोबर आहे का बघायचं आहे. मराठीमधलं चुकीचं असेल तर तुम्हाला ते दुरुस्त करून घ्यायचं आहे.
यानंतर बघा तुमची खाली कास्ट कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. बघा या ठिकाणी ST, SC, OBC आणि जनरल एवढ्या कॅटेगरी आहेत, म्हणजे तुम्हाला सेंट्रलची कॅटेगरी या ठिकाणी टाकायची आहे. ओके, तुम्ही जर NT मध्ये येत असाल तर तुम्हाला NT VJ असेल तर तुम्हाला OBC या ठिकाणी सिलेक्ट करायची. SO म्हणजे सन ऑफ या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. ओके, म्हणजे इंग्लिशमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये देखील नाव टाकायचं आहे. नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी येऊन जाईल. या ठिकाणी बघा फार्मर कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जो काही तुमचा जो नंबर आहे तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी न्यू बिझनेस आहे, काही सिलेक्ट करण्याची आवश्यकता नाही. नंतर तुम्हाला खाली ऑलरेडी यायचं आहे. या ठिकाणी बघा खाली स्क्रोल करत जायचं आहे. ओके, आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. यानंतर खाली तुम्हाला तालुका जो आहे तुमचा तो तालुका निवडायचा आहे. यानंतर तुमचं व्हिलेज या ठिकाणी तुम्हाला या लिस्टमधून निवडायचं आहे. जे तुमचं जे गाव आहे ते गाव या ठिकाणी निवडायचं आहे. ओके, पिन नंबर ऑलरेडी येऊन जाईल. नंतर खाली स्क्रोल करायचं आहे. यानंतर बघा तुम्हाला तुमचं खाली लँड डिटेल्स ऑलरेडी येईल. तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय ऑल लँडवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची जी लँड आहे ती ऑल लँडवर क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण लँड या ठिकाणी व्हेरीफाय होऊन जाईल. तुमचं जर एकापेक्षा जास्त गटामध्ये असेल तर व्हेरीफाय ऑल लँडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यानंतर बघा तुम्हाला खाली स्क्रोल करत जायचं आहे. खाली सोशल रजिस्टर डिटेलमध्ये काही टाकायचं नाही. या ठिकाणी तुम्हाला खाली शेवटी I agree to share my Aadhaar details यावर क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर इथे एक चेकबॉक्स आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पर्यंत फॉर्म भरल्यानंतर पुढे काही जर टेक्निकल एरर आला, बघा या ठिकाणी one of the primary occupation needs to be select, आपण त्या ठिकाणी संपूर्ण सिलेक्ट केलं आहे, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम जर मोबाईलवर फॉर्म भरण्यासाठी येत असेल तर इथून पुढे फक्त तुम्हाला सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी PDF येईल आणि तुमचा एनरोलमेंट नंबर येऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तो नंबर आल्यानंतर तुम्हाला तो नंबर तुमच्यासाठी ठेवायचा आहे, PDF तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हा फॉर्म भरू शकतो. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला या जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.